आदरणीय चव्हाण साहेब आणि कादरी साहेब यांचं आगमन झालेलं आहे. आपण प्रचंड टाळ्या वाजवून या दोन्ही मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत करूया. महाराष्ट्र वीज तांत्रिक कामगार संघटनेकडून सर्व मान्यवरांचे या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. पुन्हा एकदा आलेल्या मान्यवरांचं आणि उपस्थित सर्वांचं महाराष्ट्र राज्य वीज तांत्रिक कामगार संघपूर्वक हार्दिक स्वागत आहे. व तांत्रिक कर्मचारी बांधव यांच्या कार्यशाळेचं आणि या निरोप समारंभ आणि सत्कार सोहळ्याचं दीपप्रज्वलन मान्यवरांच्या शुभ हस्ते होत आहे. माननीय श्री सतीशजी चव्हाण साहेब, कादरी सर, आपले केंद्रीय अध्यक्ष भाऊसाहेबजी भाकरे, आपले सरचिटणीस माननीय सय्यद जोरुद्दीन साहेब आणि सर्व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते हा दीपप्रज्वलन सोहळा या ठिकाणी होत आहे. सूरज तो नहीं हूँ, एक अदनान सा दिया हूँ. सूरज तो नहीं हूँ, एक अदनान सा दिया हूँ. जितनी मेरी बिसात उतनी रोशनी कर रहा हूँ, उतनी रोशनी कर रहा हूँ. या उक्तीप्रमाणे लोकांच्या घरापर्यंत प्रकाश पोहोचवणारे, उजेड पोहोचवणारे सर्व प्रकाश यात्री यांची ही कार्यशाळा आणि त्या कार्यशाळेला उपस्थित सर्व मान्यवर यांच्या शुभ हस्ते हा दीपप्रज्वलन सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. आपण हे टाळ्याच्या गजरात हा सोहळा संपन्न करूया. धन्यवाद. मान्यवरांना विनंती करतो, त्यांनी स्थानापन्न व्हायचं आहे. सुरू आहे. मी आपल्याला विनंती करतो, आपण जागेवर उभं राहून त्यांच्यासाठी श्रद्धांजली अर्पण करायची आहे. ओम शांती शांती शांती. आपणास विनंती, आपण स्थानापन्न व्हायचं आहे.
साहेबांचा निरोप समारंभ आणि सेकंड इनिंगसाठी शुभेच्छा. त्यानंतर अहिल्यानगर येथे झालेल्या केंद्रीय कार्यकारिणीच्या सभेमध्ये जे नवनिर्वाचित केंद्रीय पदाधिकारी आणि सल्लागार मंडळ यांची निवड झाली, त्यांचा सन्मान सोहळा.
या लवकर.
क्या शायद लिया, अब भी शुरू हुआ हुआ दीप पर.
संघटनेचे सल्लागार मंडळामध्ये असलेले सन्माननीय RP Thorat.
यानंतर आपले सन्माननीय सल्लागार DM Devkate साहेब यांचं स्वागत करण्यासाठी मी श्री भांगे आणि शेख शकील पुढील स्वागत आहे आपले सन्माननीय श्रावण कोंडूरकर साहेब यांचं स्वागत जावेद पठाण आणि प्रभाकर लोखंडे कोंडूरकर साहेब, जावेद पठाण आणि प्रभाकर लोखंडे त्यांचं स्वागत करतील. ते ज्येष्ठ माननीय ताराचंद कोले मामा यांच्या स्वागतासाठी मी यानंतर पुढील स्वागत हे MMPचे सन्माननीय सदस्य अनिल पुरी साहेब. साहेबांना नुकताच राज्य नाट्यचा समीक्षेचा पुरस्कारही प्राप्त झालेला आहे. आपण टाळ्या वाजवून यांचं या ठिकाणी स्वागत करण्यासाठी मी अमोल जावळकर आणि राजकुमार राठोड यांना विनंती करतो, त्यांनी पठाण साहेब त्यांचं आपण टाळ्या वाजवून या ठिकाणी स्वागत करूया. आजच्या या कार्यक्रमाचे ते संयोजक आहेत. आणि आता आपले केंद्रीय अध्यक्ष बाकरे साहेब आणि गीते साहेब हे साहेबांचं स्वागत करतील. आणि आजच्या या कार्यशाळा निरोप आणि सत्कार सोहळा या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी मी जयरुद्दीन साहेब.
नाट्य कलावंत रमेश भाऊ शिंदे यांचा सत्कार या ठिकाणी सरचिटणीस सय्यद झैरुद्दीन साहेब यांच्या हस्ते होत आहे. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात रमेश भाऊ शिंदे यांचा सत्कार टाळ्यांच्या गजरात करा.
मोकळा करा. बाकी आर्थिक बाबत तर आम्ही तुम्हाला बोलत नाही, कारण आर्थिक तर वेळेवर करतात. आज 28 तारखेला पगार येण्याच्या 27 तारखेला टाकून दिले पगार तुम्ही. म्हणजे इतकं मोठा आपला उद्योग आहे की समाजणारा उद्योग आहे. सर्वांना वाट पाहावं लागते 1 तारखेची, माझी 1 तारखेला पगार होणार आहे, 1 तारखेला, पण तुम्ही 27ला टाकून लोकांना आश्चर्याचा धक्का दिला. सडनली या लोकांच्या मोबाईलवर धडकले की तुमचे इतके इतके पैसे आले. म्हणजे हा प्रकार एक चांगला प्रकार आहे. म्हणून या ठिकाणी आम्हाला फक्त सांगायचं इतकंच आहे, क्रिटिकल नॉन क्रिटिकल जे काही आपण पूर्वी ठेवलेले 150 kV MEV का 400 kV 765 kV हे सर्व काही बाबी आहेत. आणि आता जी भरती होणार आहे त्या भरतीमध्ये आमचं मत आहे की माननीय चव्हाण साहेब आणि निंबाळकर साहेब हे दोघांनी सूत्र हाती घ्यायला पाहिजे. HR आहे ठीक आहे, परंतु हे तांत्रिकची भरती आहे आणि हे तांत्रिकची भरती असताना जे काही सूत्र आहे ते आपण घ्यायला पाहिजे. कारण आज महाराष्ट्रामध्ये सातही परिमंडळामध्ये विद्युत सहाय्यकांची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन्स जे आहे ते झालेले आहे. क्युरी असतील, त्रुटी असतील, काय असतील ते आता कॉर्पोरेट ऑफिसला जाणार आहे. तर आमचं विनंती आहे की जे लोक आपले इंटरनल नोटिफिकेशनमध्ये काही लाईन स्टाफ बांधव किंवा यंत्रचालक हे लागलेले आहेत, त्यांना त्यांच्या सोयीनुसार झोननुसार, पहिले असं कळलं होतं आम्हाला की ज्या झोनला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करण्यासाठी दिलं त्या झोनला राहील अशी एक समज होती. पण आता कळलं की कॉर्पोरेट ऑफिसला जाईल आणि कॉर्पोरेट एरिया, कॉर्पोरेटचे ऑफिस त्यांना पात्र पात्राची यादी लागेल. आता यादी लागताना झोन अलॉटमेशन सुद्धा होईल. आज बहुतांशी आपले जे बसलेले कोणाचे भाचा आहे, कोणाचा मामा आहे, कोणाचं काय आहे, हे लोक उत्सुक आहे किंवा आमच्या झोनमध्ये संभाजीनगरला मिळो, पुण्याला मिळो, नाशिकला मिळो किंवा कराडला मिळो अशी अपेक्षा आहे. तर चव्हाण साहेब, निंबाळकर साहेबांनी HRचे, ED HRचे मॅडमला बोलावं आपण की बाबा हे तांत्रिक कामगारांची जी यादी आहे माझ्या सल्ल्याशिवाय जाऊ नये असं आपण सांगितलं पाहिजे. तरच हे काहीतरी न्याय त्या लोकांना मिळणार आहे, नाहीतर प्रश्न तसंच होणार आहे की बाबा याला मिळाला त्याला मिळाला, पण त्याला भेट त्याला भेट, भेटाभेटीचे करू नका. आपल्याला जसं नगर पॅटर्न होता नागरगोजे, त्या नागरगोजे पॅटर्न प्रमाणे 3 ऑप्शन सर्वांना द्या, 3 ऑप्शन द्या झोनचे. त्या 3 ऑप्शनमध्ये जिथं वॅकन्सी आहे त्यांना त्या ठिकाणी द्या, म्हणजे कोणालाही नाराजगी राहणार नाही, काय होणार नाही. ते 3 झोनचं ऑप्शनमध्ये ते निश्चितरित्या ते करू शकतात. आता राहिलं, आता इथं काही आमचे तंत्रज्ञ बांधव आहे. आता तंत्रज्ञ बांधवांची अपेक्षा आहे की बाबा तुम्ही विद्युत सहाय्यका म्हणून आउटसोर्सिंगला घेतलं, तंत्रज्ञ 1ला घेतलं, 2ला घेतलं आणि 1ला घेतलं किंवा कोणी सिनियर टेक्निशियनमध्ये गेलं, असं प्रकार झालेला आहे. तर हे आउटसोर्सिंग बांधवसुद्धा यांना आपण तुम्ही संधी दिली. पहिली कंपनी आहे महापारेषण कंपनी की जाहिरातमध्ये आउटसोर्सिंगला न्याय देण्यासाठी त्यांना जाहिरातामध्ये स्पर्धामध्ये उडी मारण्याची संधी दिली आणि तो संधी ते त्यांनी सोनं केलं आणि त्यांची निवड झालेली आहे. आज ते आता अपेक्षित आहे की आमच्या पोस्टिंग्स कुठं होतात, काय होतात, काय नाही, याच्याकडेही साहेबांनी, चव्हाण साहेबांनी लक्ष दिलं पाहिजे. आता आमचा दुसरी जी भाग आहे की महापारेषण कंपनीवर सर्व काही निर्भर आहे खाजगीकरणाचं. अगर या महापारेषण कंपनीने अगर सांगितलं की आमचं रेडीमेड नेटवर्क तुम्हाला देणार नाही तर खाजगी कंपनी येणारच नाही. हे साहेबांनी आता संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये ठरवलं पाहिजे की आज महावितरण आज तुमच्याकडे बी आहे, कारण आज अनेक उद्योजक लाईन टाकत आहे, 400 केव्हीचं लाईन टाकत आहे, सबस्टेशन्स तयार करत आहे. जसं DMICने आज आपण पाहिले बिडकीन, साहेबाला माहीत आहे, बिडकीन इथून 20 किलोमीटर आहे, DMICने तिथं पूर्ण ताबा घेतलेला आहे प्रायव्हेटेशनचा. तसं इथं आता वर्तमानपत्रामध्ये आपण वाचलेले आहे की आज पूर्ण महाराष्ट्राची मुंबई, बरोबर मुंबई, पूर्ण मुंबई परिसर जालना, संभाजीनगर अनेक शहरांचं सुनावणी 22 जुलैला आहे आणि 22 जुलैच्या सुनावणीला आपण आंदोलन करण्याच्या दिशेमध्ये पहिला पाऊल टाकलं की संभाजीनगरला 9 जुलैला धरणा आंदोलन करणार. पण एक आहे की महापारेषणने थोडंसं धाडस केलं पाहिजे की आमचं ग्राहक फक्त एकच आहे, तो आहे महावितरणच. आम्ही दुसऱ्या ग्राहकाला लाईन देणार नाही. अगर धाडस दाखवलं तर ते येणारच नाही. तर धाडस दाखवावं लागणार आहे की बाबा महापारेषण ग्रीडच्या सप्लाय तुम्हाला देणार नाही, कारण रेडीमेड नेटवर्क आहे, इतकं मोठं नेटवर्क टाकू शकणार नाही. आज जसं महावितरणचं नेटवर्क आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये किंवा शहरामध्ये पोल्स आहे, डिस्ट्रीब्युशन बॉक्स आहे, हे का टाकू शकणार आहे का? ते नाही टाकू शकणार. मग काय आज सिटीमध्ये पाहिलं ते अगं थोडंसं उदाहरण देतो की 865 कर्मचारी 3,50,000 कंझ्युमरला आहे, त्यापैकी 626 लोकच भरलेले आहे आपल्याकडे, 200 पोस्ट वॅकंट आहे या संभाजीनगर शहरामध्ये, तरी आपण विद्युत पुरवठा सुरळीत देतो. 28 33 kV substations आहे आपल्याकडे आणि आपण चक्रीवादळामध्ये, महापुरामध्ये, करोनामध्ये नैसर्गिक जबाबदारी समजून नैसर्गिक आपत्तीला समोर जातो, सामाजिक जबाबदारी जमून समजतो. 1.3 मध्ये किंवा याच्यामध्ये 7 मध्ये जे काही कनेक्शन्स आपले आहेत देतो, हे कोण देणार? आज स्पर्धा लागेल, आज समांतर वीज आली तर जसं आपण पाहिलं शहरामध्ये आज 7 वर्षापासून आपण समांतर वीज पाणी पुरवठ्याचा पाहतो. आज समांतर पाणी पुरवठा आला की डबल बिल येणार आहे. आता हे ग्राहक आपले तिकडे जातील, म्हणून ह्यासाठी आपल्याला थांबवणे गरजेचं आहे. आणि माननीय मुख्यमंत्री महोदय तेव्हा 22 आपले मे 22 मध्ये नोव्हेंबरमध्ये आपण एक संप केला, तेव्हा तत्कालीन उपमुख्यमंत्री ऊर्जा मंत्री होते आपले सन्माननीय फडणवीस साहेब, यांनी तो थांबवलं. आता पुन्हा आता काढलेलं आहे. आता आपल्याला कल्पना आहे, आपण हरकती घेऊ, MRC पुढे हरकती निश्चित घेऊ, जितकी हरकती टाकता येईल आपण हरकती टाकू, परंतु एक गोष्ट निश्चित आहे की कालांतराने तो MRC मंजूरच करेल, कारण कायदा झालेला आहे, कायदा आहे. 2003 मध्ये समांतर वीज देण्याचा कायदाच आहे, लायसन्सी देण्याचा कायदाच आहे. आता उलट पहा ना, चव्हाण साहेबाला बी आश्चर्य वाटेल, व्यासपीठाला आश्चर्य वाटेल की महावितरण कंपनी आज मुंबईचं बेस्टचं सबरचं सप्लाय घेण्याचा अर्ज करतो MRC समोर आणि आपले शहर देतो. म्हणजे हे काय, एकीकडे मुंबई घ्या ना, आम्ही स्वागत करतो, तुम्ही मुंबई घ्या. आणि मुंबईला जसं विलासराव देशमुख साहेब कैलासवासी होते तेव्हा मुंबई पाणीमध्ये बुडाली होती, तेव्हा विलासराव देशमुख साहेबांनी सांगितलं होतं की माझे MSEB येईल आणि मुंबईला पुरवत करेल, तर ते MSEBचे ट्रक आणि ट्रक गेले होते ना मुंबईला आणि विद्युत पुरवठा सुरळीत करून दिला होता आपल्या. हे मुंबई आहे आपलं.
आपली मुंबई म्हणून आपण सुरळीत करून दिलं होतं. आणि यामुळे आपल्याला कल्पना आहे, आज सन्माननीय खादरी साहेब, हे खादरी साहेब वाशीला चीफ इंजिनियर होते, त्यांनी 48 तासाच्या आत वाशीला पूर्ववत करून दिलं. ते जोक नव्हतं. माननीय नितीन राऊत साहेबांच्या काळामध्ये ऊर्जा मंत्री होते तेव्हा मुंबई अंधारात गेली होती अर्धी, पण साहेबांनी पाहिलं नाही, मी पूर्ववत करून देतो. मधुकर साबळे व्यासपीठावर. चल. कधी होणार? मधुकर? हा, बोला ना. हो, ठीक आहे. संजीव कुमार सुरडकर साहेब
Thank you, thank you.
मिळणारच आहे, त्यांचंही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं आहे, त्यांनाही संधी द्यायला पाहिजे. आणि तांत्रिकचे आपण एक कॅप्टन म्हणून आहे तिथं, म्हणून आमचे निवेदनावर निंबाळकर साहेब आणि आपण दोघे बसून HR ला बोलवलं पाहिजे आणि HR चे प्रश्न नसतील तर ते HR सोडतील, तांत्रिकचे असतील तर तांत्रिक सोडतील, इतकं बोलवतो. आणि खादरी साहेबाला पुनश्च एकदा पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो आणि आपण नेहमी त्यांच्या भेटीगाठी होईल आणि ते निश्चितरित्या आपल्या शहरामध्येच राहतील आणि शहरामधून त्यांना आपण नेहमी त्रास देऊ, कोणत्याही आपल्या मेळाव्याला याला त्यांना आपण बोलत राहू. आणि पुनश्च मी आपल्या सर्वांच्या वतीने व्यासपीठाला धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय तांत्रिक.
कर्मचाऱ्यांतर्फे सना पठाण आणि इरफान यांना विनंती आहे, त्यांनी सत्कारासाठी यायचं.
साहब आ गया.
केलेलं आहे त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. मित्रांनो, कंपनी आणि जेव्हा आपण सोबत एक कुटुंब म्हणून काम करतो तेव्हा काही कमी जास्त जास्त गोष्टी राहतातच. जेव्हा एखाद्याला आपल्याला जसं स्वतः घरी पण जसं चार मुलं असतात, कमी जास्त होते, हे प्रकार चालत राहतात. हे कंपनी म्हणून जेव्हा हे असते तेव्हा असे प्रकार कमी जास्त राहतात. कोणावर कोणाला थोडासा, जसं मराठी आपल्या ह्याच्यामध्ये म्हणतो, कोणाला एखादं थोडं जास्त भेटते, कोणाला कमी होते, ह्या गोष्टी होतात. आणि त्याच्यामध्ये त्या वेळोवेळी आपण त्या पद्धतीनं त्याच्यावर कार्यवाही करून ते गोष्टी म्हणजे कशा हे करता येतील, मीटआउट करता येतील, त्याचा प्रयत्न पण करायला पाहिजे. आज ज्या काही त्यांनी मागण्या ज्या समोर मांडलेल्या, नक्कीच त्याच्याविषयी म्हणजे विचार करू, त्याची बैठक घेऊन त्याच्यावर नक्कीच आपण काय म्हणजे पुढे कसं जाता येईल त्याच्याविषयी नक्कीच विचार करू, हे मी या प्रसंगी सांगतो. जसं त्यांनी सांगितलं की MVAनुसार पदे मंजूर व्हावं, त्याचबरोबर जे 22 जे कर्मचारी सांगितले त्यांचा स्वतंत्र आदेश काढून त्यांना मुख्य तंत्रपदी त्यांची नियुक्ती व्हावं. त्याचबरोबर काही वरिष्ठ तंत्रज्ञान आहे त्यांचे विषय त्यांनी मांडलेले आहेत. त्याचबरोबर 400 kV उपकेंद्रामध्ये जे काही जागा कमी झाल्या त्या पण त्यांनी वाढवायला पाहिजे अशा गोष्टी हे केलेल्या आहेत.
स्वागताचाही कार्यक्रम ठेवला आहे आणि निरोपाचाही कार्यक्रम ठेवलेला आहे. एका दगडात मल्टिपल पक्षी मारण्याचे जे कौशल्य आहे ते जहिरुद्दीन साहेबांकडे फार आधीपासून आहे. या कार्यशाळेनिमित्त इथे उपस्थित आदरणीय चव्हाण साहेब, कार्यकारी संचालक, ज्या महानुभावांचा आपण 2 दिवसांनी निरोप समारंभ देणार आहोत, निवृत्त होणार पण तरुणी अजूनही तरुण आहेत, तडफदार आहेत, असे माझे सहकारी, माझे गुरुबंधू. मला आठवतं मी डिसेंबर 2022ला संभाजीनगरला जेव्हा मुख्य अभियंता म्हणून आलो त्याच दिवशी अगदी तडफदारपणे माझा स्वागत समारंभ त्याच दिवशी आयोजित केला, त्यांच्या छोट्याशा कार्यालयामध्ये नेलं आणि तिथेच सगळ्यांना बोलून इन्स्टंट स्वागत जहिरुद्दीन साहेबांनी केलं. हे जे काही क्षण असतात आयुष्यामध्ये हे न विसरण्याजोगे असतात. त्यामुळे माझा खूप अटॅचमेंट या संघटनेबरोबर आहे. बऱ्याचदा असं वाटतं की काहीतरी करावं या संघटनेसाठी आणि मुख्य अभियंता असताना बरंच काही करण्याचा प्रयत्न केला. आज जहिरुद्दीन साहेबांनी जसं चव्हाण साहेब बोलले तशा बऱ्याचशा मागण्या सुद्धा या मंचावर मांडलेल्या आहेत. विशेषतः इतकं डेअरिंग करून केलेली आहे. सगळीकडे मॅनपॉवर रिडक्शनचे वारे वाहत असताना महापारेषणनी मात्र मुख्य अभियंत्यांपासून तर सहाय्यक तंत्रज्ञापर्यंत सगळ्यांची भरती ही मागच्या काही दिवसापासून मी बघताय हिरिरीने चालू केलेली आहे. याला पुढे चालना मिळावी म्हणून ॲडिशनल कलेक्टर सुचिता भिकाने मॅडम आहेत, एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर HR म्हणून त्यांना जबाबदारी दिलेली आहे आणि त्या पण आल्यापासून अतिशय दिवसरात्र बसून त्या याच्या स्पीड ही जी प्रोसेस आहे ही स्पीडअप करण्याच्या मागे लागलेल्या आहेत. त्यामुळे कधी नव्हे ते पॉझिटिव्ह एन्व्हायरमेंट हे खूप चांगल्या पद्धतीने महापारेषण कंपनीमध्ये तयार झालेलं आहे. आता ही जी नवीन भरती आहे त्यांना जी जबाबदारी येणार आहे ती चव्हाण साहेबांनी आपल्यासमोर विशद केलेलीच आहे. जहिरुद्दीन साहेबांनी सांगितलंय की 2003 मध्ये इलेक्ट्रिसिटी ऍक्ट आला आणि त्याच्यामध्ये पॅरलल डिस्ट्रीब्युशनची सुद्धा प्रोव्हिजन केल्या गेलेली होती. आपलं नेटवर्क तर आपण दुसऱ्याला देणार नाही, पण तू मात्र तुझं नेटवर्क बांध आणि तू तुझं ट्रान्समिशन कर, डिस्ट्रीब्युशन कर, असं सुद्धा इलेक्ट्रिसिटी ऍक्टमध्ये प्रोव्हिजन होती.
आज आपण सर्वांनी अनुभवलं असेल, मी मॅडमलाही बोलत होतो का आपल्या संघटनेची जी हातोटी आहे, साहेबांची जी हातोटी आहे, हेड ऑफिसची ग्रीव्हन्स महापारेषणची आज या ठिकाणी संपन्न झाली. साहेबांनी प्रश्न मांडले आणि संचालक महोदयांनी उत्तर दिलं. हे फक्त आपली संघटनाच करू शकते, हे वेळोवेळी आपण अनुभवतो. अशा आपल्या संघटनेचे खरं तर एक दैवी शक्ती लाभलेले सरचिटणीस साहेब यांना आपल्या सर्वांच्या वतीने सलाम करतो एक अध्यक्ष या नात्याने. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्वच व्यासपीठावरील मान्यवर, खरं तर बोलण्यासारखं साहेबांनी काहीच ठेवलेलं नाही. अध्यक्षीय समारोप हा छोटेखानी या ठिकाणी असावा म्हणून आम्ही आपला जास्त वेळ न घेता साहेबांनी ज्या सेकंड इनिंगसाठी तयारी दर्शवली आहे, तर मी आपल्या महाराष्ट्र राज्य वीज तांत्रिक कामगार संघटनेच्या वतीने अल्लाह तालाकडे आणि आई तुळजा भवानीकडे मागणी करतो का साहेबांची, कादरी साहेबांसारखी यांची सेकंड इनिंग ही सही सलामत निरोगी जावो एवढीच या ठिकाणी माफक अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय तांत्रिक. धन्यवाद.
श्री सतीश चव्हाण साहेब, संचालक संचालन महापारेषण कंपनी, या कार्यक्रमास आवर्जून उपस्थित असल्याबद्दल मी त्यांच्या सर्वांच्या वतीने आभार मानतो. तसेच आपले सत्कार मूर्ती आदरणीय श्री सय्यद नसीर कादरी साहेब, आज येतो वेळात वेळ काढून त्यांनी त्यांच्या स्वतःचा सत्कार समारंभ ठेवलेला आहे, तर त्याकरिता ते पण आपल्या मुख्य अभियंता महापारेषण उपस्थित झाल्यामुळे त्यांचे मी आभार व्यक्त करतो. तसेच आपले आजचे मुख्य अतिथी माननीय श्री अविनाश निंबाळकर साहेब, संचालक प्रकल्प महापारेषण कंपनी, हे खास करून मुंबईहून ह्या कार्यक्रमासाठी व संघटनेच्या आग्रहाखातीर आपल्या ह्या कार्यक्रमास उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो. तसेच आपल्या संघटनेचे केंद्रीय अध्यक्ष माननीय भाऊसाहेब बागरे पाटील तसेच इतर संघटनेचे केंद्रीय पदाधिकारी या कार्यक्रमास उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवल्याबद्दल व अध्यक्षांच्या परवानगीने मी ह्या कार्यक्रम संपलो अशी घोषणा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. कृपया सर्वांनी व्यवस्थितपणे शांतपणे जेवण करून.